व्यक्त करणार आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य स्पर्धेला सुरुवात होईल. त्यामुळे विनंती असेल या चिमुकलीला आपण आपला अल्प परिचय देऊन त्यानंतर आपल्या विचारांची इथे मांडणी करण्यास हरकत नाही.
जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषाने या स्वराज्याची संकल्पना मांडली ते राजे शहाजी राजे, आणि ज्या वारसदाराने देखणं सत्य आपल्या खांद्यावर लिहिलं या पेललं ते राजे शंभू छत्रपती. या महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करते. खर तर इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही. हा एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास म्हणा क्षणात लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि वेदस्वी इतिहास याच मातीत घडला. पण साक्षात मराठी त्यापासून बेदखल राहिले की काय अशी शंका इकडे येऊ राहिली. शिवजन्माचा ठुणे गावचा सोहळा पाहिला आणि आजही शिवछत्रपतींच्या मावळ्या मॉल खरं तसं जिवंत आहेत याची चाहूल सहजपणे आमच्या या प्रवासात झाली. खर तर ज्या मातीमध्ये राहतो ती मातीच नेमकी अशी, ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र नेमका असा. महाराष्ट्र म्हणजे मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र, शक्ती चारित्र्याचा भक्तीच्या पारित्र्याचा महाराष्ट्र, माती धुमसणार तेजोमय कुंकू करणार धगधगता इतिहास बुरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र आणि गर्जा महाराष्ट्र म्हणून स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान ज्वलंतरी जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा भूतुरात घेऊन घुंगवणाऱ्या वादलाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. पण हाच महाराष्ट्र पाऊल लावता निश्चित निराश लावणाऱ्यासारखा नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. गजबीला येवना पुढे मराठ्यातील जीव व्याकुला होता. अशा चोरी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात एक घुमला विजेतोड आणि जे झोपले होते ते कटकन जागेच झाले आणि जे जागे होते ते उभे झाले आणि जे उभे होते ते चालतीच झाले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. हे राज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा दौडू लागली, मोहीम फतेच्या उडू लागली आणि साडेसातशे वर्षानंतर महाराष्ट्रातला तमाम माणूस एकवटला जाऊन खडं टाकली. लोककल्याणकारी रयतेचा राजे शिवकल्याण राजा शिवा छत्रपती झाला. सकल गुणमंडित अखंड लक्ष्मणकृत राजकार्य राजा धीरा छत्रपती शिवाजी महाराज ही किलकरी रायगडाच्या कणाकणाला, महाराष्ट्राच्या मनामनाला आणि काळाच्या क्षणाक्षणाला भेटून चालती झाली. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं या मातीमध्ये अवतरू लागलं. आज साडेतीनशे वर्ष उलटून गेल्या घटनेला, पण आजही कुणाला सांगावं लागत नाही छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. आज कुणाला बोलावं लागत नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं. अरे दुर्वारी एखादी किलकारी ऐकू येते छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि आमच्या ओठातून कधी जय बाहेर पडतं हे आमच्या आम्हालाच कळत नाही. जणू काही इथल्या समन्यातून सलसलणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये शिवाजी जिवंत आहे हे ऐकले इथल्या पोराच्या बलावर जन्माला येतात शिवाजी ही तीन अक्षर कोरून त्याला जन्माला घालते की काय असं वाटावं, इतकी जादू या राजाची. असं काय केलं असेल इथं, असं काय निर्माण करून ठेवलं इथं? काळाच्या पटलावर काही राजे झाले, सम्राट झाले, बादशाह झाले, आले तसंही निघून गेले, पण राजा शिवाजी हे नाव मात्र चिरंतन राहिलं. कसल्या नेतृत्व, कसं असेल तो काळ. एखाद्या महापुरुषाचं जर कर्तृत्व तोलायचं असलं तर त्याला वर्तमानात घेऊन न्यावं चालत नाही, त्याला त्यांच्या काळात न्यावं लागतं. तात्कालिक सामाजिक पार्श्वभूमी बघावी लागते. ज्याला मासाहेब जिजाऊ शिबाना घेऊन पुण्यात आल्या त्यावेळेला कसं होतं पुणे उद्ध्वस्त होत स्वतःसाठी कंगाल झालेलं. राया रावण गाढवाचा नांगर फिरवला होता. तिथं तुटकी वाण फुटकी अडकवली आणि सांगितलं इथं कोणी वस्ती करेल त्याचा निर्भय होईल. माणसं त्या भीतीने परागंद झाली. मासाहेब तिथं आल्या, राज्य करायचे, जागिरी चालवायचे, राज्य करावं कुणावर, जागिरी चालवावी कुणावर, कोण होतं तिथं? दगड धोंड्यान वीर कुत्र गिधाडांवर. माणसं होती कुठं? माणसं दूर सह्याद्रीच्या दर्या कोपऱ्यात दबा धरून बसलेली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढाच अट्टास मांडत असली रयत. तिथं आल्या मासाहेब असते असते आजूबाजूच्या दर्याखोऱ्यांनी नीट नजर फिरवीत आल्या. मग त्या मासाहेबांनी त्या रयतेच्या डोळ्याला घातली साथ. या परत त्या गावात रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर, आणि कडाडल्या जिजाऊ तुमच्या शिवबा राजांच्या भरोशावर. या राजे समर्थ आहेत. पण रयतेने बोट दाखवलं मातीत उरातलेल्या पहारीकडं, कसं यावं इथं, इथं वस्ती करणं अशोक, जे कोणी वस्ती करेल त्याचा निर्भय आयुष्य होईल. मासाहेब झाल्या पुढे आणि अंदाज ते मातीत उरलेल्या पहार भरकून दिली आणि सांगितलं मी राहिली तर ही जिजाऊ सामर्थ्य आहे. आणि अंधश्रद्धेने मासाहेब तिथं राहू लागल्या, शुभांच्या संगतीने तिथं राहू लागल्या. गावात माणसं परतू लागली. पण पुन्हा एकदा रयतेला प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, खावं काय प्यावं काय, पेरणी करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडे? मग रयत आली महासाहेबांकडं, विचारती झाली, मासाहेब तुमच्या सांगण्याबरोबर गावात तर आलो, शेतात तर आलो, पण खावं काय प्यावं काय, पेरणी करावी तर पेरावं काय, काय आहे आमच्याकडे? मग त्या वेळेला महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. त्या संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि त्याच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ.
इथल्या शेतकऱ्यांना बिव्यान दिली, खतं दिली, बैल जोड्या दिल्या. शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लागटली, वाऱ्याबरोबर हलू लागली, उन्हाबरोबर ढोलूही लागली. पण पुन्हा एकदा शेतकऱ्याला प्रश्न पडला, अरे येवनांची टोलदार कधेल? मग शेतकरी आला शिवबांकडं, विचारता झाला, राजा तुमच्या सांगण्यावरून गावात तर आलो, शेतात तर आलो, पेरणी तर झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लागटली, वाऱ्याबरोबर हलू लागली, उन्हाबरोबर ढोलूही लागली, पण येवनांचे टोलदार कदेल? उभ्या पिकात घुसणार, हायदोस मांडणार. मग तसा शिवबा विचारता झाला, राज तुमच्या मोत्यासारख्या दाण्यावर पाखरं बसून येत म्हणून तुम्ही काय करता? काही नाही जी, बांधा बांधा फक्त गोपण्या घेऊन उमरतो, मग आता तेवढंच करा. दुसऱ्या दिवशी इथला शेतकरी बांधा बांधावर गोपण्या घेऊन उमरला. हाताला पावटल उठली, दुर्ला सुटला, घोड्यांच्या टापा ऐकू आल्या. थोड्या लक्षात आलं, वादळ थांबलंय, वावटल बसलीये. शेतकऱ्याने पिकाकडे बघितलं, लक्षात आलं पिकं सुरक्षित राहिली आणि आनंदी झाला शेतकरी धावत धावत शिवबांकडे आला. विचारता झाला, राज राज राज, पिकं सुरक्षित राहिली जी. तसा शिवबाराजा कडाडला आणि म्हणाला, आता जशी पिकाची राखण करायला शिकलास तशी मातीची राखण करायला उभा राहा. आणि कालपर्यंत पिकाची राखण करणारा शेतकरी मातीची राखण करायला धारकरी म्हणून उभा राहिला. याच पोरा ढोरां राजे एक दुर्वाऱ्या जंगलात जायचे. जंगलातल्या आतल्या दाट झाडीत मुलांना तलवारबाजीचा प्रशिक्षण देण्यात यायचं, पण कुणाला न कळत, कुणाला कळणार नाही अशा बेताना जायचं, कुणाला कळावं नाही म्हणून राजांनी बाहेरच्या झाडावर एक पोऱ्या उभा केलेला असायचा. त्याला सांगितलेलं असायचं, कुणी अनोळखी माणूस आला की तू फक्त खुणेचा आवाज कर, तुझा खुणेचा आवाज ऐकला की आम्ही तलवार शस्त्र लपून ठेवतो आणि विठी दांडूचा खेळ सुरू करतो. त्या दिवशी राजांचा खेळ रंगात आला होता. झाडावरचं पोर टेलणी करत उभं राहिलं होतं. तेवढ्यात त्याला दिसलं एक पंधरा सोळा वर्षाचं रांगडं पोरग येताना. तसं ते पोर थरारलं, नीट निरखून बघितलं, येणार पोर अनोळखी वाटलं. त्या पोराने बसल्या जागेहून उभे मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज म्हणजे शिवबाराजांना कळवं कुणी अनोळखी येतंय. शिवबाराजाने सोबत त्यांना सांगितलं, अरे तलवार शस्त्र लपून ठेवा, विठी दांडूचा खेळ सुरू करा, कुणी अनोळखी येतंय. तोपर्यंत बाहेरच्या झाडावरचं पोरग टप्प दिशी खाली पडलं होतं त्या पंधरा सोळा वर्षाच्या रांगड्या पोरासोबत, आणि त्याला दमात घेऊन विचारत होतं, कोण र तू आणि काय काम काढलं सर? काय नाही जी, राजांना भेटायचं होतं. का र? बोलाव की राजांना मग सांगतो. तो तर म्हणतच मी राजांना सांगावं देऊन होतं. तसं कुणीचं पोर आत गेलं. राजानं म्हटलं, राज कुणी रामोशाचं बैलजी जी आले. राजा म्हणतात यात पाठवून.
बहिर्जी आत आला. राजा म्हटलं, काय काम काढलं सर? तसं बहिर्जी म्हणतो, राज आम्हाला बी घ्या की तुमच्या खेळात सामील करून. काय येतं तुला? राज कुणाची बी नक्कल करतो, राज वैशांतर असं करतो, राजा तुम्ही बी ओळखणार नाही. राजाने वाटलं पटलं माणूस कामाचा, चल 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 आत्ताच आमच्या खिलात ये. तसा बहिर्जी गुदमरला आणि म्हटला, राज उद्यापासून येतो की जी? का र? बापाला सांगावं दिला असता, वय ये उद्यापासून. तसा बहिर्जी पासा पावला पुढे गेला. अचानक काय वाटलं कुणास ठाऊक, पुन्हा माघार आला आणि म्हटलं, राज एक सांगू का जी? बोल. नाही कुणी अनोळखी माणूस आला म्हणून तुम्हाला कलावं म्हणून तुम्ही झाडावर जो पोऱ्या उभा केलाय त्याला सांगा, या दिवसात मोर वरडत नाही. नाही कुणी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा. तो बोलायचा, या दिवसात जर मोर वरडतच नाही तर आवाज आला कुठनं? आयतं गाव सुंदर राज. आज बहिर्जी पुढे राजांचा गुप्त एक प्रमुख झाला. राजे एकदा रस्त्याने फिरत होते. फिरता फिरता एक पोर येताना दिसलं. फिरता फिरता एक पोर येताना दिसलं. हिरव्या रानात नागिन सलसलावी असं नुसतं सलसलत होता. हातातला दानपट्टा विजेसारखा फिरत होता. त्याचा तो वेग बघितला आणि राजाने म्हटलं, हा हा पोर आपल्याकडे हवाय. जाता जाता त्याला थोपवलं आणि विचारलं, नाव काय रे तुझं? जीवा महालाजी. येतोस आमच्याकडं? काय कर लागा जी? काय नाही, इथं जसा दानपट्टा फिरवतो तसंच आमच्याकडे फिरवायचा. आला, सामील झाला, जीवा महाला शिवाजींचा झाला. राजे एकदा रस्त्याने फिरत होते. फिरता फिरता एक पोर येताना दिसलं आणि दार रांगड्याच्या ताकदीचा हत्तीच्या मदमस्त चालीत चालत होतं. नुसतं हाताना तार वाकवावी तर नुसता पहार वाकीत आला होता. त्याचं ते असाट सोप पाहिलं आणि राजाने म्हटलं, हा हा पोर आपल्याकडे हवाय. जाता जाता त्याला थोपवलं आणि विचारलं, काय करतोस र? काय नाही जी, खातो पितो आणि झोपतो. येतोस आमच्याकडं? काय कर लागा जी? काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं, कुणी आडवालाच तर कापायचं बस. आला. त्याचं नाव होतं संभाजी कावजी कोंढाळकर. असा एक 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 हिरा शिवाजी राजांकडे येत राहिला आणि स्वराज्य साकार होऊ लागलं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.